कृष्ण भगवान तिकडे पाहतायत आणि काय म्हणतात? दैत्याचा उत्कर्ष अद्भुत, आहा शृंगे उंच जेवी महापर्वत. दैत्यांनी रूप कसं घेतलं होतं? त्याच्या शिंगांची उंची पर्वता इतकी उंच होती, मग तो कसा असेल? <laughs> त्याची गणती करू शकत नाही आपण. हा के निराळ गाजत, मग कृष्णनाथ काय करे? आणि असे गर्जना ऐकल्यानंतर शिंग ते रूप पाहिल्यावर भगवंत काय करतायत? प्रताप दिनकर घन निळे, आधेनुकासुरासी पाचारिले. तव तो शृंगे उभारोनी बळे, हरिवरी धाविन्नीला. अरे म्हणला बसलास काय वेड्यासारखा, ये उठून. मग ते धावत चालणार शिंग मोठे मोठे हलवत हलवत. महिषासुरा रडत अशक्तीवरी जैसा धावत, की हिरण्यकश्यप बळे बहुत नरहरिवरी कोसळले. हिरण्यकश्यप कोण? प्रल्हादाचे वडील. हा, ते म्हणायचे दाखव तुझा देव कुठं आहे, कुठं आहे तुझा हरी? म्हणला खांबात आहे. खांबात आहे म्हणल्याबरोबर लात मारली हिरण्यकश्यपानं, धडा धडा आवाज झाला आणि ते सगळा खांब ढासळला आणि त्यातून नृसिंहरूप घेऊन भगवान बाहेर आले. तैसा धेनुकासुर धाविन्नला, श्रीहरी अंगी मिसळला, दोन्ही शृंगे ते वेळा रमानाथे धरेली. आणि तिकडून धावून आल्याबरोबर त्या दोन्ही शिंगाला दोन हाताने कृष्णाने पकडलं. उलथोनी भूमीवरी पाडिला, सवेची सरसावनी धावला. आणि शिंगाला धरून उलटा फिरवल्याबरोबर तो कोसळला आणि परत कृष्ण त्याच्यावरती धावून गेली. मग श्रीकृष्णे चरणी धरिला, बोवंडीला गरगरा. आणि मग म्हणले आता तुला आता तुझ्या शिंगाला धरूनच तुला फेकतो. रमानाथे धरेली. आपळीला सबळ बळे गत प्राण झाला ते वेळे. आणि शिंगाला धरून उचलून आपटला लागोपाठ लागोपाठ बऱ्याच वेळा आपटला आणि त्याचा तो गतप्राण झाला, म्हणजे मृत्यू पावला. दिव्य सुमने वर्षले वृंदारक ते धवा. आणि आकाशातून देवलोक फुलांचा वर्षाव करू लागले. ऐसा अद्भुत करुणे पुरुषार्थ, गोपा सहित परतला वैकुंठनाथ. असा अद्भुत पराक्रम करून आपल्या घराकडे माघारी फिरू लागले. कंसा शिकळला वृत्तांत, धेनुकासुर निमाला. महाराजा भावात गेला. आता काय खरं नाही बाबा.